लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा कोणत्याही पूजेच्या जेवणामध्ये ही मिरचीची भाजी बनवायला विसरू नका. कोणत्याही कार्यामध्ये बनवण्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. बनवायला अगदी सोपी, एकदम झटपट तयार होते आणि कोणत्याही कार्यामधील जेवणाची चव नक्कीच वाढवते. गणेश चतुर्थी सुरू आहे, नवरात्रीसुद्धा येते, तर त्यावेळेसच्या प्रसादाच्या जेवणामध्ये ही मिरचीची भाजी नक्कीच बनवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कमी तिखटवाली हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला अजिबात भाजी तिखट नको असेल तर तुम्ही जी पूर्णपणे तिखट नसलेली मिरची असते मोठीवाली ती घेतलीत तरीही चालेल. पूर्णपणे तिखट नसलेली मिरची घेतलीत तर अतिउत्तम, म्हणजे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. मिरची मी स्वच्छ धुवून मधून अशी चीर मारून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे त्यातली बी सुद्धा काढून घेऊ शकता जर तिखट नसेल हवी तर. मी इथे बी न काढताच घेतलेली, हलकी तिखट आहे ही मिरची. कढईमध्ये तीन चमचे तेल घालून हलकं गरम करून घेतलं. त्यात एक छोटा चमचा जिरे, एक लवंगी मिरची अशी तोडून घेतलेली आहे. तुम्हाला जराही तिखट नको असेल तर स्किप केलीत तरीही चालेल, कारण आपण ऑलरेडी हलकी तिखटवालीच मिरची घेतलेली आहे, पण मी इथे तरीसुद्धा घातली आहे. नऊ दहा कढीपत्त्याची पानं घालायची, दोन ते तीन चिमूट हिंग घालायचं आणि हे हलकं तेलावर परतून घ्यायचं. तीस ते चाळीस सेकंद तेलावर परतून घेतल्यानंतर मी ह्यात एक मोठा उभा चिरलेला कांदा घातला. आता हा कांदा मऊ होईस्तोवर आपण परतून घेऊया. या मिरचीच्या भाजीमध्ये शक्यतो कांद्याचं प्रमाण जास्त घाला, म्हणजे भाजी जी आहे ती अजून चविष्ट होते. त्याचबरोबर जर मिरची तिखट असेल तर या कांद्यामुळे त्याचा तिखटपणा थोडा कमी लागतो. तर आता इथे मी कांदा छान मऊ करून घेतला. त्यानंतर इथे आपण स्वच्छ धुवून मधून चिरून घेतलेली मिरची घालायची आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मी हलक्या ठेचून घेतल्या, त्यासुद्धा घातल्या. आता या मिरच्या साधारण दोन तीन मिनिट तेलावर चांगल्या परतून घ्यायच्या. मिरची परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमी ते मध्यमच ठेवायची, नाहीतरी खाली लागू शकते. तीन मिनिट मिरची परतून घेतल्यानंतर असं मी एका ताटावर पाणी ठेवून वरून झाकण दिलेलं आहे, म्हणजे ही मिरची खालून लागणार नाही आणि पुन्हा आपल्याला चार पाच मिनिट ही मिरची शिजवून घ्यायची. तीन चार मिनिट मी झाकण लावून ही मिरची शिजवून घेतली. आता झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आणि एक मोठा टोमॅटो मी असा उभा मोठा मोठा चिरून घेतला तो घालायचा. कोथिंबीर नंतर घालूया. आणि इथे साधारण मी एक छोटी वाटीभर ओलं खोबरं किसलेलं खवलेलं घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची, साधारण छोटा अर्धा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला घालूया आणि एक छोटा चमचा धने पावडर. हे सर्व इतकेच मसाले आपल्याला घालायचे आहेत, त्या व्यतिरिक्त कोणतेच मसाले घालायचे नाहीत. आणि घालूया आता इथे थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊया आणि ही पुन्हा मिरची आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटसाठी झाकण देऊन शिजवून घ्यायचे. ताटावर पाणी घालून ताटवरून झाकून ठेवलं तरी हलकी मिरची खाली लागते, त्यामुळे इथे मी चार चमचे पाणी घातलेलं आहे आणि एकदा ही मिरची मिक्स करून घेतलेली आहे, म्हणजे पटकन खाली लागणार नाही. पुन्हा ताटावर पाणी ठेवून झाकण द्यायचं आहे आणि अजून तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचे, खूप जास्त वेळ लागत नाही.
चार मिनिट झाले, मी झाकण काढले आणि अधूनमधून मी ताट काढून परतत सुद्धा होती, जेणेकरून ती खाली लागू नये. तर मस्त आपली ही मिरचीची भाजी तयार झालेली आहे. एकदम ओव्हरकुकसुद्धा करायची नाही. हे पहा, अशी अख्खी मिरची दिसली पाहिजे, पण ती कच्चीसुद्धा असायला नको, शिजलेली असायला पाहिजे. तर इथे मस्त आपली जेवणाची चव वाढवणारी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. भाजी नसेल तर भाकरी किंवा डाळ भात बरोबर सुद्धा तुम्ही ही मिरचीची भाजी खाऊ शकता. पूजेचं प्रसादाचं जेवण असेल किंवा कोणत्याही कार्यामधलं पंक्तीतलं जेवण असेल तर त्यावेळेस तुम्ही ही मिरचीची भाजी बनवू शकता. ही मिरचीची भाजी एकदा नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.